नमस्कार, vidhya official या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची म्हणजेच हरभरा आणि बटाटा याची मिक्स भाजी. तर तर मग पाहूयात साहित्य. सगळ्यात आधी बारीक चिरून घेतलेला कांदा, त्यानंतर तीन चार मिरच्या, त्यानंतर भिजवून घेतलेले काळे चणे म्हणजेच हरभरे, हे रात्री भिजवायला ठेवले होते मी. त्यानंतर एक वाटी टोमॅटो, त्यानंतर ह्याच्यामध्ये खडे मसाले आहेत तमालपत्र, काळी मिरी, हिरवी वेलची आणि जिरे, दालचिनी, एवढे खडे मसाले आहेत. त्यानंतर इथं आहे कोथिंबीर. त्यानंतर ही मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, धना पावडर, लाल तिखट आणि हळद यांची पाणी ॲड करून त्याच्यामध्ये मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आहे आलं लसूण पेस्ट आणि सगळ्यात शेवटी आहे आपला घरचा मसाला. तुम्ही इथं गरम मसाला पण वापरू शकता. चला तर मग पाहूया. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेले जे वाटाणे आहेत ते टाकून आपल्याला पेस्ट बनवायचे आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मिरच्या टाकलेल्या आहेत मी, त्यानंतर हरभरे टाकलेले आहेत, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे टॅमॅटो. जर आप आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. याने काय होतं की भाजीला आहे ना दाटसरपणा येतो, भाजी मिळून येते, म्हणजे त्यासाठी आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. ठीक आहे, चला तर मग आता पाहूयात. तेल इथे मी गरम करायला ठेवलं होतं. तेल चेक करण्यासाठी मी दोन तीन जिरे टाकले होते त्यामध्ये. तर चला तर आता सगळ्यात आधी मी याच्यामध्ये खडे मसाले टाकते. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आणि खडे मसाले याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि हे ते एक ते एक मिनटासाठी जस्ट परतून घ्यायचेत फक्त. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे कांदा. एक वाटीभर कांदा आहे ॲड केलेला आहे. तर कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नॉर्मल लालसर कलर येऊस तोपर्यंत आपल्याला फक्त तो परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लालसर नाही झाला तरी चालेल, पण नॉर्मल कलर आला पाहिजे फक्त, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर असा छान असा नॉर्मल लालसर कलर कांद्याला आलेला आहे. छान असं परतून झाला इथं कांदा, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे आलं लसूण पेस्ट. इथं मी घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. आपल्याला पॅकेटमध्ये पण भेटते, पण शक्यतो ती यूज करू नका, प्रिझर्वेटिव्ह असतात त्यामध्ये. श फ्रेश बनवायची आणि फ्रेश यूज करायची. तर अशी मी परतून घेतलेली आहे, तिचा कच्चेपणा जाऊस तोपर्यंत.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे मसाल्यांची ती ॲड करायची आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि गॅस आपला हा लोच ठेवायचा आहे, म्हणजे कमी ठेवायचा आहे आपल्याला गॅस, कारण जळू शकतो आपला मसाला त्याच्यामुळे, कारण हे खूप ड्राय आहे आणि पाणी वगैरे ह्याच्यामध्ये अजून ॲड नाही केलेलं आहे, त्यामुळे ते जळू शकतात. तर आपल्याला खूप कमी स्लो गॅस ठेवून हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आता जे काही आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला ॲड करायचं आहे. हे वाटण याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, सगळं असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. इतका छान ह्या जे हे वाटण ज्यावेळेस तुम्ही टाकताना भाजीमध्ये म्हणजे दाटसरपणा तर येतोच, पण स्मेल पण खूप छान येतो, वास खूप मस्त येतो. तर अशा पद्धतीने मी त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकलेला आहे घरचा मसाला. इथं तुम्ही गरम मसाला पण ॲड करू शकता. हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटूस तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय याच्यावर आता मी झाकण ठेवलेलं आहे एक दोन ते तीन मिनटासाठी. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर मी उघडून पाहिलेलं आणि परत एकदा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. झाकण याच्यासाठी ठेवलं होतं मी की आपल्याला ते व्यवस्थित आपले मसाले शिजले पाहिजेत, कच्चे राहिले नाही पाहिजे, त्यासाठी मी ते झाकण ठेवलेलं होतं. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी करत असताना मला पनीरची भाजी करते असं फिलिंग येत होतं खरं तर. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करतोय बटाटा आणि हरभरा. बटाटा मी इथे शिजवून घेतलेला आहे आणि हरभरासुद्धा तुम्ही कुकरमध्ये पण करून घेऊ शकता डायरेक्ट. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे मीठ, चवीपुरतं मीठ ॲड करायचं आपल्याला याच्यामध्ये. इथं तुम्हाला वाटेल की जास्त मीठ ॲड झाले, पण नाही आहे, ते बरोबर होतं मीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मीठसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कधीही ज्यावेळेस आपण भाजीला पाणी भाजीमध्ये पाणी ओतत असतो त्यावेळेस पाणी गार वापरायचं नाही आहे, आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. गरम मीन्स कोमट असलं तरी चालेल, कारण याने काय होतं की भाजीची जी टेस्ट आहे ना ती खूप अजून वाढते आणि गार पाण्याने मग ती टेस्ट कमी होते. त्याच्यामुळे कधीही आपल्याला गरमच पाणी यूज करायचं आहे. तर आपल्याला हे गरम पाणी टाकून परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय खूप छान अशी भाजी झाली होती. आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा याच्यावर थोडंसं तुम्ही तुमच्या हिशोबानुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जसं कन्सिस्टन्सी हवी आहे पातळ किंवा घट्ट तशी तसं तुम्ही पाणी पाणी ॲड करू शकता. तर आपल्याला याला एक उकळी काढायची. आता तुम्ही बघू शकता एक उकळी काढलेली आहे मी. उकळी आल्यानंतर परत एकदा आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचे आहे कोथिंबीर. खूप सारी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान आणि अशा पद्धतीने भाजी जर तुम्ही बनवली तर खूप छान टेस्टी भाजी तयार होईल. एकदा तुम्ही नक्की करून पहा अशा पद्धतीने भाजी, आणि जर बनवली तर मला या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून नक्की सांगा की कशी झाली आहे भाजी. खरं तर खूप सोपी आहे, जास्त काही याच्यामध्ये नाही आहे. तर आवडलं असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.